तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचा सत्कार केलाय. दरम्यान मुख्यमंत्री यावेळी म्हणाले, आमच्या वाघानं निवडणुकीच्या काळात आलेल्या संकटांना न घाबरता जिद्दीच्या जोरावर पुन्हा कर्जत खालापूरकरांची मनं जिंकली. कर्जत खालापूरकरांचे मी मनःपूर्वक आभार मानतो की तुम्ही शिवसेना पक्षावर विश्वास ठेवला आणि महेंद्र थोरवे यांना पुन्हा एकदा विधानसभेवर निवडून दिलं. तुम्हा सगळ्यांचा विश्वास आमदार म्हणून महेंद्र थोरवे दुपटीनं विकास कामातून सार्थ ठरवेल याची मला खात्री आहे, असं म्हणत यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी थोरवेंचं कौतुक केलं.
नुकताच महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल हाती आला आणि एक हाती महायुतीनं राज्यात सत्ता काबीज केली. राज्यातून लक्ष लागून राहिलेल्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात अटीतटीच्या झालेल्या तिरंगी लढतीत पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे यांनी महायुतीतून निसटता विजय मिळवला. दरम्यान सलग दुसऱ्यांदा निवडून आल्यानं आमदार महेंद्र थोरवे यांचे खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच कौतुक केलंय आणि थोरवे यांचा शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणून उल्लेख करत त्यांचं कौतुक केलं. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या या शब्दांनी सर्व उपस्थितांचा उत्साह वाढवला. आमदार महेंद्र थोरवे यांनीही मतदारांचे आभार मानत मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही दिली. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी भाजप नेते मंत्री रवींद्र चव्हाण यांची देखील भेट घेतली. रवींद्र चव्हाण यांची थोरवे यांना निवडून आणण्यात दुसऱ्यांदा महत्त्वाची भूमिका राहिली आहे. त्यामुळे थोरवे यांनी मंत्री चव्हाण यांचीही भेट घेतली. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.